सर्वप्रथम सर्व जव्हारवासियांच्या जनतेचे मी मनापासून आभार मानते. त्यांनी आम्हाला एवढ्या भरघोस मतांनी निवडून दिले, त्यांनी एवढा आमच्यावर विश्वास दाखवला, एवढं प्रेम दाखवलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि निवडणुकीनंतर नगराध्यक्षपदी बसल्यानंतर जव्हारमधील हा पहिलाच कार्यक्रम आहे. जव्हारच्या राजे यशवंत वाचनालय इथे जिल्हास्तरीय साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. इथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्यामुळे वाचनालयातील सर्व कार्यकारिणीचे मनपूर्वक आभार मानते. आणि इथे जमलेल्या सर्व साहित्यिक, लेखक, बोलीभाषेतील लेखक, साहित्य यांचे आभार मानते. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आणि जव्हारमधल्या विकासाला, पर्यटनाच्या विकासासाठी चालना मिळण्यासाठी जव्हारमध्ये असे हे कार्यक्रम पुढील 5 वर्षात आम्ही वारंवार आयोजित करत राहू. जव्हार हे मिनी महाबळेश्वर आणि धाकटे जेजुरी म्हणून ओळखलं जातं. त्यासाठी मी सर्व पर्यटकांना आवाहन करेल का त्यांनी जव्हारच्या थंड हवेचा, पर्यटनाचा आणि जव्हारमध्ये राहणाऱ्या सर्व माणसांचा अनुभव घ्यावा, त्यांच्या स्वभावाचा, बोलीभाषेचा अनुभव घ्यावा आणि त्यांनी जव्हारमध्ये नक्की यावं अशी मी सगळ्यांना आवाहन करते.
आणि जव्हार हे एक ऐतिहासिक वारसा आहे. त्या ठिकाणी राजे यशवंत मुकणे या ठिकाणी होते आणि असं म्हणतात का शिवाजी राजांनी ज्यावेळेला सुरतवरती ज्यावेळेला हे केलं, त्यावेळेला त्यांचं या ठिकाणी पदस्पर्शन झालं होतं. काय सांगाल?
ज्यावेळेस शिवाजी महाराज सुरतेवर लढाई करण्यासाठी गेले होते, त्यावेळी त्यांनी 2 दिवस इथे मुक्काम केला होता. तिथे त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या स्थळाला शिरपामाळ म्हणून असं नाव देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी पण दरवर्षी आम्ही शिवजयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो आणि शिवरायांवरील प्रेम आम्ही व्यक्त करत असतो.